जाऊन असा हळवपणा नाही जमा. व्हिडिओ बर वाटला तर त्या तेवढी हुशार आपण तेवढीच वा. तोंडातून काढ. फोटो काढ नि व्हिडिओ कर. आपण
असा समोरून घे, म्हणजे येईल असा वय पुढं वय
म्हणून घे हातपणा आपण मग काय त्याच्यावर फवारा.
लांबून घ्या ना थोडा, जा क्लिअर येईल ना.
नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील आदिवासी शेतकरी कुशाबा गिरे यांच्या शेतात असलेला शेतकरी शिवाजी कांदे या व्यक्तीने कुळीत पिकावर तणनाशक फवारणी करून शेतात असलेले 1 ते 1.5 महिन्याच्या कुळीत पिकाचे नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शिवाजी कांदे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेतकरी गिरे यांनी मागील महिन्यात शेतातील एक बिघ्यात कुळीद पिकाची लागवड केली होती आणि याच पिकात तणनाशक फवारणी केल्याने कुळीद पिकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. या आदिवासी समाजातील शेतकऱ्याची नुकसान झालेलं असून कुळीद पिकावर तणनाशक फवारणी करणाऱ्याला शोधून कठोर कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आदिवासी शेतकरी गिरे यांनी केली आहे. पिकावर तणनाशक फवारणी करतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून या घटनेनंतर परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. नांदगाव पोलिसांनी आरोपी शोधून कठोर कारवाई करावी आणि मला न्याय मिळावा अशी मागणी देखील या शेतकऱ्यांनी केली आहे.
आमचे शेतात कुळीत पेरेले, त्याच्यावर औषध मारला तणनाशक आणि सगळं पीक जळून गेलं. त्याची भरपाई भेटावा आम्हाला आणि शिया गाळ्या केल्या आम्हाला जायचे, त्याच्यावर कारवाई व्हावं म्हणून अशी मागणी आहे आम्हाला.
कोणी मारलं? शिवाजी बंडू कांदे.
शिवाजी कांद्यानी मारलं औषध आणि आमचे गरिबाचे एवढे पीक जळून गेले, याचं काय भेटावं म्हणून अशी मागणी आहे आमच्याकडं. आणि शिया गाळ्या केल्या म्हणे तुम्ही काय करशाल आमच्या इकडं औषध, तुम्ही काय करशाल आमच्याकडं म्हणे, काय तू आम्ही शेत असेल म्हणे आमचे, असे बोलायचं आम्हाला. तुम्ही ठाकर म्हणे काय करशाल माझं एवढे पिकाचं नुकसान केले तरी आम्ही नाही बियायचो म्हणे.
मी कुशाबा गिऱ्हे, माणिकपूंचा रामदार. माझं शिवार जळगाव शिवारात हे क्षेत्र 314 गट नंबरमध्ये मी कुळीत पेरला तर मग पेरला मी गरीब असताना बा मी दरवर्षी तिथंच माल करायचो. तर मग माझ्या शेतामध्ये शिवाजी कांद्यानं तणनाशक फवारून मालाचा जाळून टाकलं. तर मग मला आम्ही एक तर गरीब माणसं, आम्ही काय करावं बा? मग आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो. मग तिथं कंप्लेंट नोंदली बा, मला काहीतरी माझ्या मालाची भरपाई किंवा काहीतरी भेटावं बा. तक्रार घेऊन आलो आणि त्यांच्यावर कंप्लेंट दिली.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.